संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची कोणीतरी सुपारी घेतली 2.5 कोटी रुपयाला. त्यांच्याकडून पोलीस योग्य तो तपास घेत आहे. कोणता मायका लाल अजून तयार झालेला नाही मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला धक्का लावण्यात. मनोज जरांगे पाटील यांना झेड सुरक्षा ताबडतोब देण्यात यावी. शांत आहे म्हणून शंड समजू नका आणि टीका संतासारखा लावतो म्हणून संत समजू नका. हे जे दोन जण पकडलेले आहेत. जय शिवराय. मी Sachin Havle Patil. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची कोणीतरी सुपारी घेतली 2.5 कोटी रुपयाला आणि दोन जण संशयित ताब्यात घेतले असं आत्ताच मीडियाच्या माध्यमातून आपल्याला कळतंय. या पृथ्वी तलावावर कोणता मायका लाल अजून तयार झालेला नाही मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला धक्का लावण्यात. जो पण व्यक्ती आता याच्यात धागेदोरे सापडणार आहेत, दोन जण हे अरेस्ट केलेले आहे, त्यांच्याकडून पोलीस योग्य तो तपास घेत आहे. कायद्याचं राज्य आहे की नाही आहे, गृहमंत्री काय करतायत? कारण नुकतंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण झालं, असे बरेच प्रकरणं होत आहे आणि पोलिसांच्या तपास यंत्रणेवर आमचा संशय आहे. मनोज जरांगे पाटील यांना झेड सुरक्षा ताबडतोब देण्यात यावी आणि जो पण याच्या मागचा मास्टर माइंड असेल त्याचं नाव कळालं तर एक सांगतो, त्याचं राजकीय सामाजिक अस्तित्व संपलं हे त्यांनी समजून घ्यायचं आणि ते आमच्यापासून लपू शकणार नाही. आमच्या पोरांना एकतर सुशिक्षित बेरोजगार आहे, नोकऱ्या लागत नाही, प्रचंड हाल त्यांचे होत आहे आणि एक आशेचा किरण फक्त मनोज जरांगे पाटील हे आहेत. आणि जर त्यांच्या केसाला जर धक्का लावण्याचा प्रयत्न केला, आम्ही सांगू शकत नाही. आतापर्यंतच या महाराष्ट्रात काहीही घडू शकलं असतं, पण आम्ही लढा शांततेचा आहे आणि आतापर्यंत गेल्या 2-2.5 वर्षापासून आम्ही पोरांना शांततेचं आवाहन करतोय म्हणून हे करतोय. शांत आहे म्हणून शंड समजू नका आणि टीका संतासारखा लावतो म्हणून संत समजू नका. वेळ आली तर दाखवून देऊ एकेकाला. त्यामुळे सगळ्यांना आणि जे बांधव हा व्हिडिओ बघताय त्या सगळ्यांना विनंती आहे, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील याच्यावर योग्य ती प्रतिक्रिया देणार आहेत. सगळ्यांनी शांतता ठेवायची आहे. कायदा आणि सुव्यवस्था अजूनही जिवंत आहे. संविधानावर आमचा भरोसा आहे, आपल्या कायद्यावर आपला भरोसा आहे. मी गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक विनंती करू इच्छितो की 6 कोटी मराठ्यांचं काळीज हे मनोज जरांगे पाटील आहे आणि त्यांच्या जर केसाला धक्का लावला हे कुणासाठी परवडणारं नाही. हे जे दोन जण पकडलेले आहेत आता त्यातले ते योग्य तो तपास पोलीस करत आहे. यांच्याकडून सगळं गोष्टी समोर येतील आणि मग बघू मनोज जरांगे पाटील काय आदेश देतात ना आपल्याला काय करायचं आहे. तोपर्यंत सगळ्यांनी भावांनी शांत राहायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांपर्यंत आपल्याला शेअर करायचा भावना. जय शिवराय.